नमस्कार. भारतीय जनता पार्टी नवनिर्वाचित मुंबई अध्यक्ष श्री अमित साटम यांचं स्वागत ईशान्य मुंबईच्या घाटकोपर पूर्वेतील सेवाभावी आमदार पराग शाह यांच्या वतीने घाटकोपरमध्ये त्यांचं स्वागत करण्यात आलं. त्यावेळी भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते.
भगवान की जय. सद्गुरु देव की शासन देव की जय. महादेव
महादेव
हर. अपवित्र पवित्र वा सर्वावस्था. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया. गणेश जय गणेश जय गणेश देवा.
माता जाकी पार्वती पिता महादेवा.
माता जाकी पार्वती पिता महादेवा.
हार चढे फूल चढे ओर चढे दूरवा.
हार चढ़े फूल चढ़े और चढ़े दूरवा.
लडवंत का भोग लगे संत करे सेवा.
लडवन का भोग लगे संत करे सेवा.
आप लोगों के सामने भारतीय जनता पार्टी मुंबई के अध्यक्ष तेज तरफदार आमदार अमित साटम जी उपस्थित हुए हैं. उनके साथ में हमारे जिला अध्यक्ष श्री दीपक दलवी जी, आमदार मुलुंड के लोकप्रिय आमदार श्री मिहिर कोटेचा जी, पराग भाई के बप्पा के दर्शन करने के लिए आए हैं. इसमें प्रवीण छेड़ा जी, हमारे भालचंद्र सिरसाट जी, विकास कामत जी, बिंदु त्रिवेदी जी, रितु तावड़े जी, सभी लोग उपस्थित हैं. सभी कार्यकर्ताओं का हृदय से आभार मानता हूं. पराग भाई से निवेदन करता हूं कि उनका सम्मान करें.
गणपती बाप्पा. आपल्या घाटकोपरमध्ये मुंबईचे तरुण अध्यक्ष, माझे आणि परागभाईचे विधानसभा सहकारी अमित साटमजी आलेले आहेत. सर्व घाटकोपर वासियांच्या वतीने, या जिल्ह्याच्या वतीने, या जिल्ह्यामध्ये श्री अमित साटमजीचा आम्ही स्वागत करतो.
अपने मुखारबिंद से हम लोगों को संबोधित करें.
या ठिकाणी उपस्थित माझे मित्र आणि ज्यांचा उल्लेख मी माझे अध्यक्ष असा करतो, कारण ते युवा मोर्चामध्ये माझे अध्यक्ष होते, असे मुलुंडचे आमदार मिहीर कोटेचाजी, घाटकोपर पूर्वचे आमदार पराग शहाजी, या ठिकाणी उपस्थित जिल्हाध्यक्ष दीपक दळवीजी, प्रवीण छेडाजी, भालचंद्र शिरसाटजी, माजी जिल्हाध्यक्ष अशोक रायजी, बिंदू त्रिवेदीजी, रितू तावडेजी, रवी पुंजी, विकास कामतजी आणि या ठिकाणी उपस्थित सर्व पदाधिकारी, कार्यकर्ता, बंधू भगिनींनो, तुम्हाला सर्वप्रथम मी गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. तुमच्या सर्वांचे खूप खूप अभिनंदन करतो. माझे युवा मोर्चाचे महामंत्री भावेश भानुशालीजी पण इथे उपस्थित आहेत. आपण या ठिकाणी इतक्या उत्साहानं माझं स्वागत केलं त्यासाठी तुमचे अत्यंत मनापासून मी आभार प्रकट करतो. आणि मला असं वाटतं की हे स्वागत आणि तुमचा उत्साह हा येणाऱ्या मुंबईच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपल्या विजयाची चाहूल दाखवणार आहे असं मला वाटतं. आणि मुंबई शहराचा विकास हा नरेंद्र मोदीजींच्या विजननुसार आणि आदरणीय देवेंद्रजींच्या मार्गदर्शनानुसार येणाऱ्या काळामध्ये व्हावा. मुंबईचा विकास, उन्नती आणि प्रगती व्हावी आणि उन्नती, विकास आणि प्रगती होत असताना मुंबईची सुरक्षाही अबाधित राहावी. कारण याच्या आधी मी मानखुर्द शिवाजीनगर मंडळामध्ये जाऊन आलेलो होतो आणि त्या ठिकाणी आपल्या काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना मी सॅल्यूट केला, कारण अनुकूल परिस्थितीमध्ये पक्षाला यश मिळत असताना प्रतिकूल परिस्थितीमध्ये जेव्हा पक्षाचा कार्यकर्ता काम करतो आणि त्या ठिकाणी सुद्धा भारतीय जनता पार्टीचा झेंडा हा फडकत ठेवतो आणि हिंदुत्वाची शान राखत असतो, त्यामुळे त्यांचंही कॉन्ट्रीब्युशन, त्यांच्याकडनं प्रेरणा घेऊन आपण काम करत असतो. आणि मला असं वाटतं की या ठिकाणी सर्व कार्यकर्ते उपस्थित आहेत. गणपती बाप्पाच्या चरणी मी प्रार्थना करतो की आपल्या संपूर्ण मुंबई शहराला सुख, समृद्धी, आनंद आणि सुरक्षितता प्रदान करावी अशी प्रार्थना गणपती बाप्पाच्या चरणी करत असताना ईशान्य मुंबईच्या तमाम कार्यकर्त्यांना मी हे अपील सुद्धा करतो की येणाऱ्या काळामध्ये जेव्हा मुंबई शहराचा महापौर हा महायुतीचा असेल, त्याच्यामध्ये संपूर्ण मुंबई शहरामध्ये सर्वात जास्त त्याच्यामध्ये कॉन्ट्रीब्युशन हे ईशान्य मुंबईचं असावं असं मला वाटतं. कारण कुठेतरी आपली अनेक वर्षांची असलेली सीट ही आपण या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये राखू शकलो नाही याची खंत.
आणि ज्यांचा उल्लेख मी माझे अध्यक्ष असा करतो, कारण ते युवा मोर्चामध्ये माझे अध्यक्ष होते, असे मुलुंडचे आमदार मिहीर कोटेचाजी, घाटकोपर पूर्वचे आमदार पराग शहाजी, या ठिकाणी उपस्थित जिल्हाध्यक्ष दीपक दळवीजी, प्रवीण छेडाजी, भालचंद्र शिरसाटजी, माजी जिल्हाध्यक्ष अशोक रायजी, बिंदू त्रिवेदीजी, रितू तावडेजी, रवी पुंजी, विकास कामतजी आणि या ठिकाणी उपस्थित सर्व पदाधिकारी, कार्यकर्ता, बंधू भगिनींनो, तुम्हाला सर्वप्रथम मी गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. तुमच्या सर्वांचे खूप खूप अभिनंदन करतो. माझे युवा मोर्चाचे महामंत्री भावेश भानुशालीजी पण इथे उपस्थित आहेत. आपण या ठिकाणी इतक्या उत्साहानं माझं स्वागत केलं त्यासाठी तुमचे अत्यंत मनापासून मी आभार प्रकट करतो. आणि मला असं वाटतं की हे स्वागत आणि तुमचा उत्साह हा येणाऱ्या मुंबईच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपल्या विजयाची चाहूल दाखवणार आहे असं मला वाटतं. आणि मुंबई शहराचा विकास हा नरेंद्र मोदीजींच्या व्हिजननुसार आणि आदरणीय देवेंद्रजींच्या मार्गदर्शनानुसार येणाऱ्या काळामध्ये व्हावा, मुंबईचा विकास, उन्नती आणि प्रगती व्हावी आणि उन्नती, विकास आणि प्रगती होत असताना मुंबईची सुरक्षाही अबाधित राहावी. कारण याच्या आधी मी मानखुर्द शिवाजीनगर मंडळामध्ये जाऊन आलेलो होतो आणि त्या ठिकाणी आपल्या काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना मी सॅल्यूट केला, कारण अनुकूल परिस्थितीमध्ये पक्षाला यश मिळत असताना प्रतिकूल परिस्थितीमध्ये जेव्हा पक्षाचा कार्यकर्ता काम करतो आणि त्या ठिकाणी सुद्धा भारतीय जनता पार्टीचा झेंडा हा फडकत ठेवतो आणि हिंदुत्वाची शान राखत असतो, त्यामुळे त्यांचंही कॉन्ट्रीब्युशन, त्यांच्याकडनं प्रेरणा घेऊन आपण काम करत असतो. आणि मला असं वाटतं की या ठिकाणी सर्व कार्यकर्ते उपस्थित आहेत. गणपती बाप्पाच्या चरणी मी प्रार्थना करतो की आपल्या संपूर्ण मुंबई शहराला सुख, समृद्धी, आनंद आणि सुरक्षितता प्रदान करावी अशी प्रार्थना गणपती बाप्पाच्या चरणी करत असताना ईशान्य मुंबईच्या तमाम कार्यकर्त्यांना मी हे अपील सुद्धा करतो की येणाऱ्या काळामध्ये जेव्हा मुंबई शहराचा महापौर हा महायुतीचा असेल, त्याच्यामध्ये संपूर्ण मुंबई शहरामध्ये सर्वात जास्त त्याच्यामध्ये कॉन्ट्रीब्युशन हे ईशान्य मुंबईचं असावं असं मला वाटतं. कारण कुठेतरी आपली अनेक वर्षांची असलेली सीट ही आपण या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये राखू शकलो नाही याची खंत आपल्या सर्वांना आहे.
आणि त्यामुळे मुंबई शहराचा रंग बदलण्याचा प्रयत्न करणारे ज्या वेळेला सत्तेमध्ये येत असतात, त्यामुळे आपल्याकडे आपल्या ह्या ठिकाणी लोकसभेचा प्रतिनिधी हा त्यांच्यापैकीच एक कोणीतरी झालेला आहे. आणि तुम्ही बघत असाल की तुमच्या आजूबाजूला कशा प्रकारे समाज विघातक शक्तींना उत्तेजन हे ते लोक देत असतात. आणि त्यामुळे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्या असलेल्या तीन सीटा तर आपण राखल्याच, परंतु उरलेली सगळी कसर ही महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला भरून काढायची आहे. आणि त्यामुळे माझी तर इच्छा आहे की ईशान्य मुंबईचा एक नंबर मुंबईमध्ये लागावा, पहिला नंबर मुंबईमध्ये लागावा, पण नुसतं इच्छा व्यक्त करून होत नसतं. त्या प्रकारे परिश्रम आपल्याला करावे लागतील. आपापसामध्ये मतभेद असावेत परंतु मनभेद असू नयेत. आणि त्यामुळे आपापसातले सर्व मतभेद बाजूला ठेवून या मुंबई शहराला वाचवण्याकरता, या मुंबई शहराचा रंग बदलण्यापासून थांबवण्याकरता आणि हिंदुत्वाची शान ही मुंबई शहरामध्ये अशीच टिकली पाहिजे याच्याकरता आपण सर्वजणांनी मिळून अथक परिश्रम करावे अशा प्रकारची विनंती मी तुम्हाला सर्वांना करतो. तुम्हाला पुन्हा एकदा मी खूप खूप शुभेच्छा देतो, तुमचे अभिनंदन करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय.